नमस्कार मी कीर्ती गायकवाड स्वागत आहे आपलं आय न्यूज ट्वेंटी एट मध्ये चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी आरपीएफ टिटवाळा टिटवाडा येथे मेरी सहेली अभियानांतर्गत जागरूकता कार्यक्रम संपन्न कल्याण टिटवाळा दिनांक डिसेंबर चोवीस रोजी आरपीएफ रेल्वे संरक्षण बल टिटवाळा स्थानकात मेरी सहेली संघातर्फे महिलांच्या सुरक्षेतेसाठी जागरूकता अभियान आयोजित करण्यात आले या कार्यक्रमाचे नेतृत्व आरपीएफच्या नव्याने नियुक्त अधिकारी श्री रणजित सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले या अभियान दरम्यान महिलांना रेल्वे प्रवास दरम्यान सुरक्षित राहण्याचे उपाययोजना आपत्कालीन परिस्थिती संपर्क करण्याच्या सुविधा तसेच मेरी सहली उपक्रमाचा लाभ कसा घ्यावा याबाबत मार्गदर्शन करण्यात आले महिलांना प्रवासादरम्यान कोणत्याही प्रकारचा त्रास झाल्यास तात्काळ मेरी सहेली टीमद्वारे मदत उपलब्ध करून देण्याची हमी देण्यात आली कार्यक्रमादरम्यान प्रवासी महिलांना सुरक्षा उपायांची माहिती देऊन त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला यावेळी स्थानिक महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला रेल्वे पोलिसांनी या प्रकारचे उपक्रम नियमितपणे राबवून महिलांच्या सुरक्षेसाठी कटिबद्ध असल्याचे अधोरेखित केले यावेळी आरपीएफचे महिला कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते तसेच विविध रेल्वे प्रवासी संघटनेच्या महिला पदाधिकारी व सर्व महिला प्रवासी वर्ग उपस्थित होता इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी अमित खरडीकर कल्याण मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट